पुण्यावरून सासवडला जाणारा व्यापारी मार्ग म्हणजे दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी हा मल्हारगड बांधला होता. तर चला आज आपण मल्हारगड पाहूया.
जय शिवराय मित्रांनो, तर चला आज आपण आलेलो आहोत मल्हारगडावर. मल्हारगड हा सासवडजवळील किल्ला आहे. साधारण पुण्याहून एक तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर आहे आणि सासवडहून एक दहा ते अकरा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे मल्हारगड. इथे आता आम्ही चोर दरवाजाने आलेलो आहोत. हा पाठीमागे चोर दरवाजा आहे. आता इथनंच आपण आतमध्ये किल्ले किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत. तर चला जाऊया, काय काय आहे मल्हारगडावर ते पाहून. चोर दरवाजाने वरती आल्यानंतर एक विहीर दिसते. एक वीस ते पंचवीस फूट एवढी विहीर आहे, त्याच्यात आता पाणी नाही. ही मल्हारगडाची तटबंदी आहे. आता आपण मंदिराकडे जाणार आहोत. हा सासवड करून येणारा रोड आहे. ही गडावरचे राजवाड्याचे अवशेष आहेत. तर गवत झाडं वगैरे वाढल्यामुळे
हे आहे गडावरील खंडोबाचे मंदिर.
खंडोबाचे मंदिर पाहिल्यानंतर आता आपण महादेव मंदिराच्या जवळ जाणार आहोत. तोपर्यंत आपण गडावर काय काय आहे ते पाहून घेऊया. तर चला.
तर आता आपण मल्हारगडावरच्या महादेव मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. तर महादेव मंदिर पाहून घेऊया कसे आहे ते.
हा आहे मल्हारगडावरील महादरवाजा. हा महादरवाजा बालेकिल्ल्यावरती आहे.
तर आता आपण मेन दरवाजाला जात आहोत. हा आहे मल्हारगडाचा मेन दरवाजा. खूप चांगल्या प्रकारे इथे देवळ्या वगैरे केलेल्या आहेत मशाल ठेवण्यासाठी पहिलं. हे बघा, हे मावळ्यांना बसण्यासाठी जागा, त्यावेळेस संरक्षणासाठी, पावसापासनं संरक्षण मिळण्यासाठी ह्या अशा मोठ्या प्रकारच्या देवळ्या. हा दरवाजा हा मल्हारगडाचा मेन दरवाजा आहे.
हा दरवाजा राजा शिवछत्रपती परिवार यांनी बसवलेला आहे. भुलेश्वर डोंगररांगेमध्ये एकूण चार गड आहेत. सिंहगड, वज्रगड, पुरंदर आणि मल्हारगड. तोफखान्याचे प्रमुख मराठा सरदार भीमराव पानसे यांनी हा किल्ला बांधलेला आहे.
मल्हारगड हा स्वराज्यातला सगळ्यात शेवटला बांधलेला किल्ला आहे. सतराशे सदुसष्ट ते सतराशे सत्तरमध्ये बांधून पूर्ण झाला. आता आपण महादरवाजापाशी आलेलो आहोत. पुढच्या बुरुजाकडे जाणार आहोत.
पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी गड म्हणूनही ओळखले जाते.
मस्त थंडगार हवा सुटलेली आहे, असं गार वाटायले, असं वाटतं की इथंच राहावं आपण. ही गाव आहेत मल्हारगडाच्या पायथ्याशी. हे इकडं आहे ते सासवड करून येणार रोड आहे. खूप चांगल्या भरपूर बाग आहेत. अंजीरची बाग आहे, पेरूची आहे, जांभळाची बाग आहे, म्हणजे एक सगळे चार पाच फळांची खूप भरपूर बागा वगैरे बागा आहेत. शेततळे भरपूर आहेत, सगळ्यात महत्त्वाचं पाणी साठवून ठेवण्यासाठी, जे की उन्हाळ्यात कामाला येणार आहे. हा पाठीमागचा मल्हारगड आहे. आता आपण शेवटच्या एक शेवटच्या बुरुजावर चाललेलो आहोत. भगवा ध्वज खूप अभिमानाने फडकत आहे. छान असा दोन तासाचा ट्रेक आणि किल्ला पाहूनही झाला आणि ट्रेकही झाला. खूप चांगल्या प्रकारे मल्हारगड आहे. आता आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आता वरती गडावरती जाऊन नंतर ना पलीकडल्या साईडने चोर दरवाजाने खाली उतरणार आहोत. तर आजचा सफर खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे. चला, जय शिवराय.